नमस्कार मंडळी, आपल्या आजची रेसिपी आहे कडाकणीची. तर वैशालीच्या किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण करणार आहोत नवरात्री स्पेशल कडाकणी. तर या पद्धतीने जर तुम्ही केल्या तर अतिशय खुसखुशीत होतात आणि आठ दिवस या मऊ पडत नाही. तर चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात प्रथम मी मैदा घेणार आहे ते. तर कुठलीही एक वा वाटी तुम्ही सेट करा. तर मी इथे एक छोटी वाटी सेट केली. या वाटीनं मी मोजून दीड वाई दीड वाटी मैदा घेणार आहे. त्याच वाटीनं मोजून मी पाऊण वाटी साखर घेतलेली, पिठी साखर घेतलेली इथे, आणि पाऊण वाटी दूध घेतलेलं आहे. आणि इथे आपल्याला आणि एक चमचा रवा आणि एक चमचा आपण डाळीचं पीठ पण वापरणार आहोत. तर हे ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर वापरा, नाहीतर स्किप केलं तरी पण चालेल. तर इथे मी एक पातेले घेतलेलं आहे. या पातेल्यामध्ये आता आपण दूध टाकून घेऊया. ते दूध टाकले इथे आणि ते पिठी साखर जी आहे ती आपल्याला याच्यामध्ये वितळून घ्यायची. तर पिठी साखर जी तुम्ही जाड साखर पण घेऊ शकता. तर जाड साखर वितळायला थोडा वेळ लागतो म्हणून मी इथे पिठी साखर घेतलेली. पिठी साखर कशी पटकन याच्यामध्ये दुधामध्ये लगेच मिक्स होते आणि दूध जे आहे ते नॉर्मल टेम्परेचरचंच आहे, अगदी गरम वगैरे काही केलेलं नाही आहे, अगदी नॉर्मल टेम्परेचरचं आहे. त्याच्यामध्येही मी साखर वितळून घेणार आहे. तर जाड साखर इथं वापरली तरी पण चालेल, फक्त जाड साखर थोडीशी विरघळायला वेळ लागतो म्हणून ते शक्यतो पिठी साखर घेतली तर पटकन आपले विरघळली जाते आणि वेळ थोडासा कमी लागतो, म्हणून मी इथे पिठी साखर घेतलेली आहे. तर ही पिठी साखर आता ही आपण साईडला इथे ठेवूया, ती विरघळेल तोपर्यंत. आणि इथे इथे आपण आता पीठ मळायला घेऊया. तर इथे मी आता एक मोठी परात घेतलेली आहे, याच्यामध्ये आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. तर हा जो आपण दीड वाटी जो मैदा घेतलेला आहे तो आपण याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. तर हा मैदा जो आहे मी हा चाळून घेतलेला आहे, तुम्ही पण चाळून घ्या मैदा, जेणेकरून त्यात काही कचरा वगैरे असेल तर तो निघून जाईल. तर हा मैदा मी चाळून घेतलेला आहे, दीड वाटी मोजून घेतलेला आहे. तर याच्यामध्ये आपल्याला आता किंचित मीठ वापरायचं आहे. आपण गोड पदार्थामध्ये थोडंसं मीठ वापरतो जेणेकरून त्याची पदार्थाची चव आणखीन वाढते. तरी मी अगदी चिमूटभर मीठ इथं वापरलेलं आहे, खूप नाही, अगदी चिमूटभर मीठ टाकलं इथे. आणि याच्यामध्ये आता मी एक चमचा रवा टाकणार आहे. तर हे ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर टाका, नाही आवडलं तरी नाही टाकलं तरी पण चालेल. तर इथे रवा आणि डाळीचं पीठ जर वापरलं तर थोडंसं खुसखुशीत होतात क कडाकण्या, म्हणून मी इथे एक चमचा रवा आणि एक चमचा डाळीचं पीठ इथे वापरलेलं आहे. आणि आता आपण याच्यामध्ये वापरणार आहोत मोहन, तेलाचं मोहन. तर इथं पोहे खायचा जो चमचा आहे ते दोन चमचे मी तेलाचं मोहन इथे वापरणार आहे. तर इथे मी मोजून घेते बघा, एक चमचा आणि हा दुसरा चमचा. तर इथे तेलाचं मोहन जे आहे ते आपल्याला खूप जास्त वापरायचं नाही आहे. तर खूप जास्त वापरलं तर जे कडाकण्या आहेत आपल्या त्या खूप तेलकट होऊ शकतात, त्यामुळे थोडंसं प्रमाण कमीच ठेवायचं. ते दोन चमचे मी तेलाचं मोहन, आता इथे तेल जे आहे आपल्याला गरम करून घ्यायचं. तर इथे आपल्याला हे कडकडीत गरम करून घ्यायचं. ते मी इथं गरम करायला ठेवलेले गॅसवरती. आणि तेल आता हे आपलं चांगलं गरम झालेलं आहे. तर आपण हे आपल्या मैद्यावरती टाकून घेऊया आपण, जेणेकरून तेलामुळं काय होते की कडाकणी अगदी खुसखुशीत होतात. तर तेलाचं प्रमाण थोडंसं कमीच वापरायचं आहे. इथे दोन चमचे तेल मी घेतलेलं आहे आणि हे आपण आता व्यवस्थित ह्या पिठाला मिक्स करून घेऊया, जेणेकरून काय होईल, याचा खुसखुशीतपणा वाढेल. तर तेल गरम आहे म्हणून मी काय करते, चमच्यानंच मिक्स करते आणि थोडंसं जरासं थंड झालं की मग आपण हे हातानं सगळं या पिठाला आपण चोळून घेणार आहोत, तेलाचं जे मोहन आहे. तर आता हे बऱ्यापैकी थोडंसं कोमट झालेलं आहे. तर हे मी सगळं आता हाताने ह्या पिठाला सगळं चोळून घेणार आहे आणि हे जे पीठ आहे हे आपल्याला दुधामध्ये नंतर मिक्स करायचे. तर या सगळ्या पिठाला मी असं चोळून घेतलेलं आहे, तेलाचं मोहन आणि जे आपण त्याच्यामध्ये डाळीचं पीठ, रवा जे टाकलेला होता ते सगळं व्यवस्थित आपलं हे सगळं पीठ मिक्स होईल. आता याच्यामध्ये काय करायचं आहे आपल्याला, जे आपण दुधामध्ये पिठी साखर जी आपण मिक्स करायला ठेवलेली होती तर ते जे मिश्रण आहे ते आपल्याला याच्यामध्ये थोडं थोडं आपण मिक्स करणार आहोत आणि त्याच्यामध्येच आपल्याला हे पीठ मळायचे. तर आता छान हे मिक्स झालेलं आहे आपलं सगळं, तेल पण सगळीकडे व्यवस्थित लागलेलं आहे. आता आपण हे मिश्रण जे आहे दुधाचं, दूध आणि पिठी साखरेचं, ते याच्यामध्ये थोडं थोडं आपण घालून मिक्स करणार आहोत. एकदम आपल्याला वतायचं नाही आहे, थोडं थोडं ॲड करायचं अंदाज घेऊन, नाहीतर मग पीठ काय आहे आपलं ते अतिशय पातळ होऊ शकते. तर हे पीठ जे आपल्याला अगदी घट्ट मळायचं आहे, त्यामुळे अंदाज घेऊन थोडं थोडं दूध आपल्याला याच्यामध्ये ओतायचे आणि हळूहळू आपल्याला थोडं हे पीठ मिक्स करत जायचे. एकदम जर ओतलं तर पीठ कदाचित पातळ होऊ शकतं, त्यामुळे जसं लागेल तसं अंदाजाने आपल्याला हे दूध ओतून घ्यायचे आणि घट्ट पिठाचा असा गोळा आपल्याला मळून घ्यायचा आहे. तर इथं मी अंदाज घेऊन थोडं थोडं दूध ओतून घेतले आणि हा घट्ट असा हा गोळा मळून घेतलेला आहे. तर आता हे जे पीठ आहे आपल्याला हे दहा मिनटं असंच भिजू द्यायचे, जेणेकरून हे पीठ आपलं चांगलं मुरलं जाईल. ते दहा मिनटं आपण साईडला ठेवूया. तर आता आपले हे दहा मिनटं झालेले आहेत. आता हे पीठ आपण घेऊया. ते व्यवस्थित आपलं छान हे पीठ भिजलेलं आहे याचा गोळा. आणि आता आपण याचा काय करूया, थोडं छोट्या छोट्या अशा लाट्या करून घ्यायच्यात आणि आपल्याला याच्या कडाकण्या करून घ्यायच्यात. ते पीठ परत मी व्यवस्थित मळून घेते छानपैकी आणि छान भिजलेलं आहे पीठ, मी अगदी व्यवस्थित करून बघितले गोळा, तर व्यवस्थित आपलं हे पीठ आता भिजलेलं आहे. तर याचं काय करायचं आपल्याला, आता लाट्या आपण जसं करंजाला करतो ना तसं आपल्याला एक छोटा गोळा घ्यायचा आहे आणि लांबट असा आपल्याला करून घ्यायचा आहे आणि याचे सुरीच्या साहाय्याने आपल्याला लांब असे लांब रोल करून घ्यायचा आणि याच्या छोट्या छोट्या लाट्या आपल्या करून घ्यायच्या, जेणेकरून आपल्या एकसारख्या लाट्या होतील आणि आपल्याला ह्या लाटता येतील. तर असं लांबट मी असा रोल तर करून घेतलेला आहे आणि एक सुरीच्या साहाय्याने मी छोट्या छोट्या लाट्या करून घेतलेल्या आहे. इथे बघू शकता आपण, म्हणजे कमी जास्त होणार नाही, आपल्या एकसारख्या लाट्या होतील.
तर अशा पद्धतीनं आपण पण लाट्या करून घ्यायच्यात, जसं आपण करंजाला करतो त्या पद्धतीनं. आणि मग यातली आपण एक एक लाटी जी आहे घ्यायची आणि ती लाटायची. तरी सगळं आपण परत एका कपड्यानं झाकून ठेवणार आहोत, जेणेकरून ते पीठ सुकू नये म्हणून ते कापडाखाली झाकून ठेवायचे. आता आपण इथे एक लाटी घेऊया आणि ही लाटूया आपण. तर आता ही मी एक लाटी घेतली आहे, ती प्रेस केलेली आहे आणि इथं पोळपाटावर आपण ही कडकनी लाटून घेणार आहोत. आणि लाटताना अतिशय पातळ लाटायची, जितकी आपल्याला पातळ लाटता येईल तेवढी आपण ही शक्यतो पातळ लाटायची. जेवढी पातळ आपण लाटू तेवढी ती व्यवस्थित कडक होईल आणि खुसखुशीत पण होईल. जाड जर केली तर ती मऊ पडू शकते, त्यामुळे ती शक्यतो पातळ आणि व्यवस्थित मोठी अशी लाटायची, लाटून घ्यायची. तर आता ही मी अशी मोठी लाटून घेते. तर या पिठाला थोडासा चिरा पडू शकतात, कारण की त्याच्यामध्ये थोडीशी पिठी साखर असते ना, त्यामुळे चिरा पडतात. तर आपण ही अशी गोल लाटून घ्यायची आणि नंतर याला आपण व्यवस्थित आकार देऊ शकतो एखाद्या झाकणाने वगैरे. तर आता मी इथे हे लाटून घेते आणि आता हे चिरा वगैरे पडतात, तर आपल्याला व्यवस्थित आकार पाहिजे म्हणून आपण काय करायचं, इथे एखाद्या डब्याचं झाकण वगैरे घ्यायचं आणि त्यांना आपल्याला याचा आकार द्यायचा आहे. तर आता मी बघा बघू शकता व्यवस्थित अतिशय पातळ अशी लाटून घेतलेली आहे, जाड कुठेही ठेवलेली नाही मी, जेवढी शक्य होईल तेवढं आपण पातळ हे लाटायचं आहे. आता हे बघा मी एवढी पातळ ही लाटलेली आहे. असं तुम्ही पण पातळ अगदी लाटून घ्या. आता थोड्या थोड्या चिरा पडतात याला, तर हे आता आपल्याला व्यवस्थित आकार पाहिजे म्हणून आता इथे मी काय केलेलं आहे, एक डब्याचं झाकण आहे, आपण कुठल्याही डब्याचं झाकण किंवा वाटी वगैरे घेऊ शकता आणि त्यांना असा गोल आकार द्यायचा आहे आपल्याला, जेणेकरून ती कडाकणी अतिशय दिसायला पण छान दिसेल आणि त्याचा आकार पण व्यवस्थित आणि छान येईल. ते बघा हे असं बघू शकता आपण, याला व्यवस्थित असा गोल आकार आलेला आहे. हे बघा छान दिसतंय आणि एकसारखे आकार येतो त्याला. तर अशाच पद्धतीने आपण सगळ्या कडाकण्या करून घ्यायच्यात. आणि आता इथे मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे, सगळ्या कडाकण्या आपल्या लाटून घेतलेल्या आहेत. आणि आता तेल व्यवस्थित गरम झालं की आपण ह्या कडाकण्या लाटून सॉरी तळून घेणार आहोत. तर इथं मी कढई ठेवलेली आहे तेल तापायला. आता तेल तापले का नाही आपलं बघायचं आहे व्यवस्थित. तेल छान तापलेलं पाहिजे. तेल चांगलं तापलेलं असलं की कडाकणी व्यवस्थित तळली जाते. तर आता तेल पण आपलं छान तापलेलं आहे, हे बघ बघू शकताय आपण. आणि लगेच कडाकणी वर येते, तर ती थोडीशी आपल्याला दाबायची अशी खाली आणि दोन्ही साईडनी आपल्याला लालसर होईपर्यंत ती चांगली तळून घ्यायची. जोपर्यंत लालसर त्याचा कलर येत नाही, कडा लाल व्हायला पाहिजे त्याच्या, अशी छान लालसर रंग रंगावरती आपल्याला ही तळून घ्यायची. तर हे बघा इथं ही कडाकणी अशी मी दाबून घेते आणि लालसर रंगावरती तळून घेणार आहे. दोन्ही बाजूनी आपल्याला ही तळायची, उलटी पालटी करायची. तर ही छान व्यवस्थित बघा फुगली आपली आणि लाल कलर तांबूस रंगावरती ही तळून घेणार आहे मी. तर हे बघा याला आता छान कलर आलेला आहे, तांबूस कलर आलेला आहे. तर अशी दोन्ही साईडनी आपल्याला ही छान तळून घ्यायची.
हे बघू शकताय आपण, हे छान आपली कडाकणी अशी लालसर कलरवर आपली तळून झालेली. तर अशा पद्धतीने आपण काय करायचे, सगळ्या कडाकणी आपण तळून घेणार आहोत. तर कशी वाटली रेसिपी नक्की कमेंट करून सांगा मला, कारण की कमेंट करून सांगितलं की जरा छान वाटतं आणि नवीन नवीन रेसिपी दाखवायला जरा उत्साह येतो. तर नक्की कमेंट करून सांगा कशी वाटली रेसिपी ती. आणि हो, चॅनलवर जर आपण नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करा. Thank you.